नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओ आज मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूचं बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. तर पहिली महत्त्वाची बातमी आहे, प्रसिद्ध अभिनेता उमेश कामतने त्याच्या स्वप्नातील ड्रीम बाईक खरेदी केली आहे. तर दुसरी महत्त्वाची बातमी आहे, जी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे. या मालिकेमध्ये प्रसिद्ध अभिनेत्री वंदना गुप्तेची एंट्री झाली आहे आणि ती या मालिकेमध्ये गुरुमाई ही भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आपल्या सर्वांचेच आवडते आणि लोकप्रिय ठरलं तर मग ही मालिका सध्या रंजक वळणावर येऊन पोहोचलेली आहे. त्यामुळे आता लवकरच ही मालिका काही वर्षांचा लीप घेणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, आपल्या सर्वांचेच आवडते आणि लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट. या मालिकेमध्ये मुक्ताची भूमिका साकारणारी प्रसिद्ध अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मालिका सोडलेली आहे आणि यापुढे आता मुक्ताची भूमिका प्रसिद्ध अभिनेत्री स्वरदा ठिगळे पाहायला भेटणार आहे. तर शेवटची बातमी आहे की प्रसिद्ध दिग्दर्शक रवी जाधव यांनी त्यांच्या स्वप्नातील अलिशान घर आता मुंबईत घेतलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.